KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
अरे कोण म्हणतंय देत नाही? अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
80% वाढीव अनुदानाचा आदेश शासन जोपर्यंत देत नाही तोपर्यंत राज्यभरात विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने राज्यभरात शिक्षण उपसंचालक कार्यालय तसेच शिक्षणाधिकारी कार्यालयावर 1 ऑगस्ट पासून तीव्र आंदोलन छेडण्यात आले आहे. 1 ऑगस्ट रोजी धरणे आंदोलन, काल घंटानाद आंदोलन व आज या आंदोलनाचा पुढील टप्पा म्हणून कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली अनेक शिक्षक कार्यकर्त्यांनी मुंडन करून शासनाचा निषेध व्यक्त केला. अनुदानाचा आदेश शासनाने तात्काळ लागू करावा, अनुदान आमच्या हक्काचे, कोण म्हणते देत नाही, अशा घोषणा देत आंदोलकांनी उपसंचालक कार्यालय दणाणू सोडले. शासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यास 9 ऑगस्ट क्रांती दिना दिवशी पायी दिंडीद्वारे राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सिंधुदुर्ग येथील घरावर मोर्चा काढण्यात येणार आहे. विना अनुदानित शाळा कृती समितीच्या आंदोलनाची तीव्रता टप्प्याटप्प्याने वाढत असून आज अनेक शिक्षकांनी आपल्या डोक्यावरील केस कापत मुंडन केले. शासनाने लवकरात लवकर या विना अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा द्यावा अशी तीव्र मागणी होत आहे.
समितीचा अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान, शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समितीचा.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.